नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे निरुपमाने भांग पिलेली असते, त्यामुळे आता वरती पंकज चढतो आणि तेवढ्यातच आता निरुपमा त्याला पनवती म्हणते आणि त्याच्या कानाखाली वाजवते आणि त्याला खाली ढकलून देते. हा प्रकार बघून तिथल्या सगळ्यांना फार आश्चर्य वाटतं. इकडे मात्र तिचा तोल जातो म्हणून आता मीरा तिला सावरायला जाते, तर मात्र आता आता मीराला ती जवळ घेते. माझी लाडाची आहे तू आणि असं म्हणून आता तिला खूप प्रेमाने जवळ घेते आणि त्यानंतर तिचं फार कौतुकही करू लागते. हे तिचं सगळं वागणं बघून आता घरातल्या सगळ्यांनाच फार आश्चर्य वाटत असतं की निरुपमा मीराशी एवढी गोड कशी काय बोलते आहे. दुसरीकडे मात्र आता निरुपमाला पुढे सत्या दिसतो आणि ती सत्यालाही वर बोलवते. सत्या वर जात नाही म्हणून ती स्वतःही खाली येते आणि त्याला वरती घेऊन येते आणि सगळ्यांसमोर त्याला बबड्या म्हणते आणि आता तू मला आई म्हणून हाक मार असं त्याच्याकडे हट्ट धरू लागते. त्यानंतर तुझ्यामुळेच हे सगळं घर संसार आपलं चाललेलं आहे असं म्हणून आता ती त्याला प्रेमाने मिठी मारते आणि तू मला आई म्हणून हाक मार असं ती सतत हट्ट करत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र सगळेजण होळी खेळत असतात आणि तेव्हा आता मीराच्या अंगावर मात्र सत्या पाणी टाकत असतो. तेवढ्यात मीरा खाली वागते आणि ते मात्र आता रियाच्या बाबांच्या अंगावर पाणी उडतं आणि हे बघून मात्र आता त्यांचा प्रचंड संताप होतो. आणि इतक्यात मात्र रिया आता रवीला कलर लावणार, तेवढ्यात त्या आवाजाने ती मागे जाते आणि काय झालं डॅडा असं म्हणून ती विचारते. त्यामुळे आता सगळ्या गायकवाड कुटुंबांना कळतं की रिया ही या दोघांची मुलगी आहे. त्यामुळे त्यांना आता प्रचंड धक्का बसतो. आणि इकडे आता सत्या म्हणत असतो, होळीच्या दिवशी कलर किंवा पाणीच खेळत असतं, त्यामध्ये एवढा इश्यू करण्याची काहीच गरज नाही. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.